नमस्कार नमस्कार, Pramod Dastoorkar, PG Dastoorkar Dnyan प्रबोधिनीसाठी आज आपण इथे कोथरूड येथे, पुणे येथे <coughs> डॉक्टर संतोष चव्हाणच्या क्लिनिकमध्ये आलेलो आहोत आणि <coughs> वेगवेगळे विषय आपण घेतच आहोत. तर आजचा विषय डॉक्टर संतोष चव्हाण बरोबर. डॉक्टर संतोष चव्हाण हे निष्णात आयुर्वेदाचार्य आहेत, पंचकर्मचे हेड आहेत. 20 वर्षापासून ते प्रॅक्टिस करतात आणि BMS, MD आणि PhD यांचं युनिव्हर्सिटी ऑफ आयुर्वेदामधून त्यांनी केलेलं आहे. तर आजचा एक महत्त्वाचा विषय जे कोविड काळामध्ये सर्वात जास्त इवन पतंजलीनीच पुढे आणला आहे, रामदेव बाबांनीच पुढे आणला आहे, तो म्हणजे जसं त्रिफळावर आपण घेतलं, अश्वगंधा घेतलं, तर त्याच्यानंतर सर्वात जास्त पॉप्युलर झालेली वनस्पती आणि त्याच्यातले असलेले प्रकार आणि त्याचा जास्तीत जास्त त्याचा उपयोग त्यांनी दाखवलेला आहे, तो म्हणजे गिलोय. गिलोय गुडुची हे त्याचं पर्यायी नाव आहे. गुडुची आणि गिलोय हे नाव त्याचं आहे. तर त्याच्यावर आपण आज प्रकाश झोत घेणार आहोत. गिलोयचे प्रकार काय, गिलोयचा उपयोग कसा, गिलोयची युटिलिटी काय आणि हे कसं उपलब्ध होतं आहे आणि कसं कडलं कोणत्या प्रमाणात खाल्लं पाहिजे, हे फास्ट आपण सांगणार आहोत. महत्त्वाचा मधुमेहाचा उपयोग पण त्याच्यातमध्ये आहे, ते डॉक्टर शेवटी सांगतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार संतोष सर, नमस्कार. तर गिलोय ह्या विषयावर जरा आज आपण
आता तुम्ही खरं हिंदी बोलताय. गिलोय हे <laughs> हिंदी नाव आहे, संस्कृत नाव गुडुची आहे, आयुर्वेद मराठी नाव Gulvel आहे आणि त्याचं लॅटिन नेम आहे टिनोस्पोरा कार्डिओफोलिया. आता तुम्ही पर्याय नाही, पर्याय ना कार्डिओ हृदयाच्या आकाराची त्याचं पानं असतात, त्यामुळे कार्डिओफोलिया कार्डियाक किंवा चक्रांगी कट केल्यानंतर ते ह्याच्यासारखं दिसतं आणि वत्सादिनी किंवा वासरांना आवडतं असं आहे. पण Gulvel अशी वनस्पती आहे, प्रयोक्तव्या सदैव आर्द्रा, म्हणजे कायम ओली गुळवेलच वापरावी असा शास्त्रादेश आहे.
अच्छा, म्हणजे डॉक्टर सांगतात की गुळवेलच्या गोळ्या पण अवेलेबल आहेत, गुळवेलची पावडर पण आहे, गुळवेलच्या कांड्या पण मिळतात. आता कांड्या उकळून प्यायचा, काढा उकळून प्यायचा, ते जो पाला येतो तो पण ड्राय स्वरूपात मिळतो. रामदेव बाबा सांगतात काढा करून प्या, गोळ्या पण आहेत. तर सर्वात जास्त उपयोग हा त्याचा ओल्या रसाचा, म्हणजे कच्च्या
नाही नाही नाही, तसं नाही नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. भरड जी आहे ती काष्ठौषधी भरड काढा करायचा असेल तर आपण काढा करू शकतो. साधारणतः एक 15-20 ग्रॅम भरड चूर्ण टाकून एक 16 पट पाणी टाकून साधारणतः आपण एक 40 ml पुरवू शकतो. तापामध्ये Gulvel उपयोगी आहे. पारंपरिक चिकित्साशास्त्रामध्ये Gulvel ही तापामध्ये वाढतो. रसायनासाठी म्हणजे एजिंग करायचं असेल तर गुळवेलीचं जे कांडा आहे, पानांचा उपयोग नाही, गुळवेलीचं चक्रांग म्हणजे काष्ठ जे आहे गुळवेलीचं ते उपयोगी आहे.
देठ कांडे.
पानाचा तसा उपयोग नाही होत असेल, पण मुख्य उपयुक्त अंग काष्ठ आहे, कांडा. पण ते थोडं ओलं घेऊन मिक्सरमध्ये टाकून तुम्ही किंवा चेचून करण्यापेक्षा आता युगानुरूप संदर्भाने आपण पाणी टाकून ओल्या गुळवेलीचा रस घेऊ शकता. तुम्ही घनवटी म्हणताय, जी गिलोय घनवटी जास्त आहे, ते वॉटर सोल्युबल एक्स्ट्रॅक्ट असतो, म्हणजे काढा उकळून उकळून जो अर्क राहतो ते आहे.
अच्छा,
तिसरा आहे गुळवेली शेत आहे. स्टार्च जो असतो गुळवेलीच्या कांडामधला तो पाण्यामध्ये बुडून जो शिल्लक राहतो रेसिड्यू, त्याला गुळूची सत्व म्हणतात. तापामध्ये आलेला दुर्बलपणा कमी करण्यासाठी त्याचा उपयोग गुळवेली, म्हणजे गुळूची घनवटी, गुळवेलीचा काढा, ओल्या गुळवेलीचं सत्व आणि तुम्ही चूर्ण तर आहेच आहे, पण सर्वात जास्त चूर्णापेक्षा स्वरस चांगला, काढा चांगला, घनवटी चांगली.
अच्छा, म्हणजे पानाचं जास्त काही त्याच्यात.
पानं उपयुक्त अंग नाही ना, प्रत्येक वनस्पतीचं उपयुक्त अंग वेगळं असतं. जसं आता अश्वगंधाचं होतं, अश्वगंधेचं मूळ मूळ आहे, पानं नाहीत ना त्याचं.
अश्वगंधाचं मूळच उपयोगात. हां,
आता लोक सांगतात अश्वगंधाचे पत्तेच्या भाव, पण उपयुक्त अंग त्याचं मूळच.
मग गुळवेलचा एक ज्यूस जो आपल्याला सकाळी सकाळी मिळतो, आवळा कोकम वगैरे ज्यूस, तो म्हणजे तर पानाचा असतो का काय, त्याला आपल्याला विचारायला पाहिजे त्या <laughs> ज्यूसवाल्याला की बाबा तू देठाचाच ज्यूस दिला पाहिजे.
आता ते मी सांगू शकणार नाही ते काय देतात ते. उपयुक्त नाही, गुळवेलीचं उपयुक्त अंग कांडच आहे ते.
काष्टाचा.
हां,
अच्छा, मग एजिंगसाठी कसं आहे सर अँटीऑक्सिडंट सर्वात महत्त्वाचा भाग आहे मुद्दाच.
ॲक्च्युली गुळवेलीचं, हां, गुळवेल आयुर्वेदामध्ये गुडूची स्वादुपाका रसायनी, मधुर विपाकी आणि रसायनी सांगितले. रसायन म्हणजे काय? Ageing, anti ageing. तर ते क्लिनिकल ट्रायलमध्ये गुळवेलीवर जवळजवळ 175 चांगल्या जर्नलमध्ये आर्टिकल पब्लिश आहेत. त्यात मुख्य म्हणजे इम्युनोमॉड्युलेटर आहे, इन्फ्लमेशन कमी करणारे, इंटरल्युकिन 6 कमी करतं आणि जे अँटी एजिंग हार्मोन आहेत, मार्कर, बायोमार्कर, ते वाढवतात. ग्लुटाथिऑन, सुपर ऑक्साईड डिस्मेट ते वाढवतं, म्हणजे प्रोवन आहे ते. अगदी ॲनिमल एक्सपेरिमेंटमध्ये पण गुळवेलीचा अँटी एजिंग इफेक्ट प्रोवन आहे. दुसरा इफेक्ट आहे, तुम्ही जसा उल्लेख केला डायबिटीसवर, डायबिटीसवर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतं, डॉक्टर इन्सुलिन सिक्रेशन वाढवतं आणि प्रूव्ह पण झालं आहे की HbA1c जे 3 महिन्याचं ॲव्हरेज आहे ते कमी करतं. गुळवेलीचा असा डायबिटीसवर पण उपयोग आहे.
डॉक्टरांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली, एक तर वय वाढवण्यासाठी, दुसरं म्हणतात सूज कमी करण्यासाठी, तिसरं म्हणतात ते अँटीऑक्सिडंट म्हणजे हे वय वाढवणे आणि डायबिटीजवर मेजर कंट्रोल करणे किंवा कमी करणे डायबिटीजला, हा मेजर इफेक्ट डॉक्टरांनी हा महत्त्वाचा सांगितला आहे. जो गुळवेलचा उपयोग डायबिटीज म्हणजे मधुमेहासाठी हा जास्तीत जास्त आहे, हे बऱ्याच आपल्या मित्रांवर्गांना माहिती नाही आहे. तर गुळवेल घ्या, गुळवेल घ्या, पण जरूर आयुर्वेदाचार्याच्या सल्ल्यानुसारच घ्या. उगीच असं सोप खाल्ल्यासारखं <laughs> गुळवेल खाऊ नका किंवा कुठेही त्याची फक्की मारू नका.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जर म्हटलं ना करोना काळात एक आर्टिकल पब्लिश झालं की गुळवेलीमुळं हिपरटॉक्सिसिटी म्हणजे लिव्हरला इंजुरी होते. मग ते सगळं तरंगच होलं, कारण लोकांनी अतिरेकी गुळवेलीचा वापर केला. पण कसं होतं की लोकांना माहीत नसतं गुळवेल ओळखायची कशी. जसं सांगितलं ना की वासरांना आवडते, कट केल्यानंतर चक्रांगी दिसते, तर ती स्पेसिस वेगळी होती की ज्यांनी लिव्हरला इंजुरी होते. कारण एकदम बवालच झाला की गुळवेलीने असं होतं, लोकांनी खूप गुळवेली कुठल्या कुठल्या स्पेसिसच्या खाल्ल्या नाही. ज्या गुळवेलीनी लिव्हरला इंजुरी होते ती स्पेसिस वेगळी आहे, ती मेडिसिनल व्हॅल्यू असणारी नाही आहे.
सरांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली, अर्धवट डॉक्टर अर्धवट ज्ञान घेऊन कुठलंही काहीतरी करून प्रयोग करून त्याचं सोशल मीडियावर फ्लॅश करून जर तुम्ही औषधाला बदनाम करत आहात, आयुर्वेदाला बदनाम करत असाल तर तसं नाही आहे. गुळवेलचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि ते जे आहेत डॉक्टरांकडूनच आणि तज्ज्ञांकडूनच त्याच्या मार्गदर्शनाने घ्यावं. गुळवेल वापरा, आयुष्य वाढवा, मधुमेह टाळा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा.
तापामध्ये वापरा. <laughs> काढा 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 वगैरे
तापामध्ये एक मग तुम्ही सांगितलं की तापामध्ये एक पण सुद्धा हे काढा करून वापरतात, गरम काढा करून ज्वरासाठी सुद्धा वापरला जातो.
गरम काढा द्यायचा तापामध्ये.
तर जरूर आपण प्रॅक्टिस करा. नमस्कार, thank you doctor, thank you very much, thank you.
Thank you so much.